याला. आणि हा 3D look आहे याच्यामध्ये.
बरोबर.
म्हणजे खोली दाखवलेली, महलला जसे कर्टन वगैरे असतात, समया वगैरे, राजवाड्याची संकल्पना आहे ही.
हे पण खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये हा 3D effect जो येतोय ना, ते तुम्ही बघू शकता, त्यामुळे खूप सुंदर वाटतंय. बघू शकता आतला पार्ट.
आणि अगदी वन पीस आहे हा, पूर्ण एक पीस आहे हा. फक्त डोम टाकायचा आणि खालून बेस लावायचा.
ओके.
सगळ्यांसाठीच आहे हा. अगदी 15 फूट उंचीपर्यंत आहे. खाली कॅटरिंगचे टेबल लावले तर त्यांचा स्टेज तयार होतो.
वाव.
म्हणजे कमी खर्च मध्ये ते त्यांचं डेकोरेशन होऊन जातं. आणि हा अगदी 20 ते 25 हजारापर्यंत बसतो, कारण ते पाहिजे तेवढा टेबल कव्हर करू शकता त्याच्यावर.
ओके.
आता हा जर आपण दुसरं मटेरियल वापरलं, प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे, तर 2 ते 3 लाख रुपयाला खर्च आहे.
हो, आरामात.
हा अगदी 25 ते 30 हजारामध्ये उपलब्ध होता आमच्याकडे.
बघू शकता.
हा ओपन डेकोरेशन आहे. याच्यामध्ये 2.5 फुटाची मूर्ती तशी आरामशीर बसते. याला सुवर्ण सेट म्हणून नाव दिलेलं आहे आम्ही.
आणि ह्याच्यावर बघू शकता मस्त असं दीपमाळ आहे, त्यानंतर अष्टविनायक आहे त्याच्यावर, खूप छान वाटतंय हे.
हो
आणि ह्याची किंमत फक्त 1000 रुपये आहे. त्यानंतर हा एक आपण पाहतोय, हा पण मस्त आहे. हा तर पूर्ण ओपन आहे ना, आणि फक्त साईडनं आहे.
हो हो. आणि याच्यावर छत्री वगैरे लावली तर अजून त्याची शोभा वाढते वरतून.
बरोबर. आणि ह्याची किंमत बघू शकतात फक्त 800 रुपये आहे. आणि ह्याच्यामध्ये आरामात 1.5 फुटाचा 2 फुटाचा गणपती बसेल.
2 फुटाची मूर्ती आहे.
म्हणजे अगदी कमी बजेटमध्ये कोणाला हवं असेल ना, तर हे डेकोरेशन बघू शकता, 1000-800 या रेंजमध्ये सुद्धा आहेत.
हा सिद्धिविनायकचा छोटी साईज आहे.
जसं आपण मोठा पाहिला होता तसंच ही छोटी साईज आहे.
हा, त्याच्यातला छोटा आहे.
आणि हे जे डायमेन्शन्स आहे,
त्याच्यामध्ये 4 ते 5 साईज आहे. ही मधली साईज आहे, इकडे ही छोटी साईज आहे.
ही छोटी साईज आहे आणि हे याचे डायमेन्शन आहे.
याच्यामध्ये 1 फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
हा 1 फुटाचा गणपती खूप सुंदर दिसेल याच्यात बसलाय.
हा हा फ्लोरासन पॅटर्न आहे. याच्यामध्ये 4 साईज आहे. ही सर्वात मोठी साईज आहे. हा जवळजवळ 5 फूट उंचीचा आहे आणि याच्यामध्ये 4 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. आणि किती वर्ष वापरा तुम्ही, म्हणजे अगदी सांभाळून जसं आपण वही पुस्तक ठेवतो तसं. आणि हा टणक आहे एकदम, म्हणजे व्यवस्थित राहतो उभा. म्हणजे प्रत्येक डेकोरेशनच असं टणक आहे, मजबूत.
नमस्कार मित्रांनो, Pranay Vlogs Mumbai मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीचप्रमाणे आपण आपल्या चॅनलवर काहीतरी नवीन घेऊन असतो. जसं की आपण आता गणपती बाप्पाची सिरीज सुरू केलेली आहे, तर गणपती बाप्पासाठी लागणारे दागिने, डेकोरेशन, त्याचबरोबर सर्व साहित्य आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. आणि तुम्ही सर्वांनी खूप छान असं प्रतिसाद दिलेला आहे, तर तुम्ही असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे आपण लवकरच 50K सुद्धा आपल्या चॅनलवर करू. तर आज आपण आलो आहे उत्सवी.net, जे आहे प्रभा कुटीरमध्ये गणेश गल्ली या ठिकाणी. इथे ना हे भव्य असं मखरचं प्रदर्शन भरलेलं आहे, जिथे तुम्हाला पुट्ट्यापासून बनवलेले Eco-Friendly मखर पाहता येणार आहे. तर अगदी 1 इंचापासून ते मंडळाच्या गणपतीपर्यंत तुम्हाला सर्व टाईपचे डेकोरेशन ह्यांच्याकडे उपलब्ध आहे. हे जे डेकोरेशन आहे ते वेगळ्या वेगळ्या प्रकारांमध्ये आहे आणि हे सर्व ॲडजस्टेबल आणि फोल्डेबल आहे आणि इझी टू ट्रॅव्हल आहे. त्यामुळे अगदी लाईट वेट असल्यामुळे तुम्ही कुठेही हे घेऊन ट्रॅव्हल करू शकता, अगदी मुंबईपासून कोकणात. तसेच ह्यांचे जे मखर आहेत ते परदेशात सुद्धा पोचलेले आहेत.
आणि आपल्या घरोघरी सुद्धा बरेच जण हे आता मकर वापरत आहे, कारण हे इको फ्रेंडली आहे. त्याचबरोबर हे आपण फोल्ड करून वर्षानुवर्ष वापरू सुद्धा शकतो. तर असे हे यांचे इको फ्रेंडली मकर आहे. त्याचबरोबर अशा प्रकारे ह्यांचे हे इको फ्रेंडली कॉन्सेप्टचे मकर आहेत. आणि आता उत्सवी.नेटला 25 वर्ष झालेले आहे इको फ्रेंडली मकर बनवण्यामध्ये आणि ते यावर्षी त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत आहे. तर तुम्ही नक्की इथे या आणि एकदा व्हिजिट करा आणि छान छान असे मकर तुमच्या गणपती बाप्पासाठी खरेदी करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करतोय, तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जर तुम्हाला उत्सवी डेकोरेशनला भेट द्यायची असेल ना, तर आपल्याला गणेश गल्लीमध्ये यायचं आहे, जिथे आपला गणेश गल्लीचा मुंबईचा राजा बसतो. तिकडनं आलात की फर्स्ट राईट घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण ग्राउंड फ्लोअरला बघू शकता, उत्सवी डेकोरेशनचं भव्य असं हे प्रदर्शन भरलेलं आहे. बिल्डिंगचं नाव आहे प्रभाकुटीर. तर अगदी ग्राउंड फ्लोअरलाच आपल्याला हे प्रदर्शन पाहायला मिळणार आहे आणि इथे सर्व जे डेकोरेशन आहे हे इको फ्रेंडली आहे. तर आता आपण आतमध्ये जातो आहे आणि इकडचे तुम्हाला आता सर्व मकरचे डेकोरेशन दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार नानी, आपला उत्सवीला आता 25 वर्ष झालेली आहेत आणि तुमची ॲनिव्हर्सरी आहे यंदा, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, thank you. आणि ह्या वर्षी आमचे इको फ्रेंडली मखरांना 25 वर्ष पूर्ण झालेली, म्हणजे सतत हे आमचं सातत्याने कार्य चालू आहे. आणि खूप साऱ्या डिझाईन्स इथे प्रदर्शनमध्ये लावलेल्या आहेत आम्ही. अगदी छोट्या मुलांच्या मॉडेलपासून तर घरगुती मंडळांसाठीचे पण डेकोरेशन्स इकडे उपलब्ध आहे. आणि हे प्रदर्शन आमचं गणपतीपासून अगदी नवरात्रीपर्यंत चालू आहे. तर मुंबईचे जे जवळपासचे राहणारे आहेत त्यांनी यावा, प्रदर्शन बघावं आणि इथल्या इथे खरेदी करावं, म्हणजे बरं पडेल. आणि बाहेरच्यांसाठी कुरिअरची सुविधा उपलब्ध आहे. जगभर मखर जातात, तर ते अगदी सुरक्षित पॅकिंग होऊन आम्ही पाठवतो. आणि तो पण ग्राहक आमचा जवळजवळ 25 वर्षाचा सातत्याने कार्यरत आहे आणि ते खरेदी करतात इकडनं.
तर आता आपण इथे बघू शकतात बरेच मकर आहेत. तर नानी, आता आपल्याकडे जे मकर आहे ते किती इंचापासून ते किती फुटापर्यंत आपले मकर अवेलेबल आहे ते?
इथे जे मखर आहे बघा, हे अगदी 6 ते 7 इंचापासून उपलब्ध आहेत. आणि छोट्या मुलांसाठी हे बनवलेले आहे, कारण त्यांच्या हस्ते हस्तकला हे घडावी आणि ते सुंदर मन लावून बनवतात आणि त्यांच्या वाढदिवसाचे गणपती वगैरे त्याच्यात विराजमान करतात आणि त्यांना वाटतं की हे माझं मखर आहे, ते अगदी आनंदी असतात. मग ते स्वतःच्या बाप्पाची पूजा करतात, त्यांच्यावरही ते संस्कार होतात, तर आम्हाला ते बरं वाटतं.
आणि आपली स्टार्टिंग किंमत काय आहे मकरांची?
स्टार्टिंग किंमत याची तर अगदी 190 रुपये आणि 1 फुटाच्या मूर्तीसाठी 135 रुपयापासून, तर साईज प्रमाणे वेगवेगळ्या डिझाईनचे वेगळी प्राईज आहे तसं, पण स्टार्टिंग आमची 130 रुपयापासून आहे.
ओके, तर बघू शकता स्टार्टिंग प्राइस आहे ना अगदी 130 रुपयापासून आहे आणि बरेच डिझाईन आहे. आणि हे काय मटेरियलपासून बनवलेले आहेत?
हे कार्डबोर्डचे आहे आणि याचं विघटन होतं, म्हणजे अगदी काही याच्यामुळे प्रदूषण होत नाहीये. जसं आपण रजिस्टर पाण्यात पडल्यावर त्याचा लगदा होता, तसा कोणत्याही डेकोरेशनचा हे लगदा होतो.
ओके, तर जसं आपल्याला नानींनी सांगितलं आहे, इको फ्रेंडली असे हे मकर आहेत आणि आपण हे वर्षानुवर्ष वापरू शकतात, कारण हे सर्व फोल्डिंग आहे. हे इव्हन तुम्ही ट्रान्सपोर्ट करून कुठेही मागवू शकतात, कारण ते अगदी छोट्या साईजमध्ये येतात, इझी टू लिफ्ट आहेत, लाईट वेट आहे. आणि आता आपण तुम्हाला ना इकडचे वेगळे वेगळे मकर दाखवणार आहे. खूप सुंदर मकर इथे नानी घेऊन आलेले आहेत यंदा आपल्या उत्सवीमध्ये. तर इथे कसं यायचं आहे, तर हे आहे ना आपलं प्रभा कुटीरमध्ये आपलं प्रदर्शन भरलेलं आहे. तर हे आपलं नवरात्रीपर्यंत असणार आहे, तर इथे तुम्ही नक्की या. तर आता आपण तुम्हाला मकर दाखवायला सुरुवात करतोय. तर एक एक मकर आपण तुम्हाला दाखवतो. सुरुवात करूया ह्या मकरापासून.
हे सिद्धिविनायक मखर आहे, सिद्धिविनायकची प्रतिकृती आहे, कारण सिद्धिविनायक मंदिराचं ओरिजिनल डिझाईन पण इथे तयार झालेलं आहे. आणि तो एक त्याची सेवा तशी गणेशजीची सेवा सगळीकडे व्हावी म्हणून ते डिझाईन आम्ही उपलब्ध केलेले आहे घरगुतीसाठी पण. हा कोकण पॅटर्न आहे, कारण कोकणामध्ये उतरच्या छपराचे असतात मंदिरं, तर हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये.
तर
आणि हे तीन भागामध्येच आहे. हा पाठीमागचा शीट लावा, हे पूर्ण वन पीस आहे आणि वरचं छप्पर टाकायचं, अगदी 15 मिनिटात असेंबल होतं.
ओके, म्हणजे 3 पार्ट्समध्ये हे अगदी तुम्ही 5 मिनिटामध्ये हे असेंबल करू शकतात. आणि हे मस्त आहे, बघू शकता ह्याच्यावर ना पूर्ण डायमेन्शन्स वगैरे सर्व दिलेले आहे.
याच्यामध्ये 2.5 फुटाची मूर्ती आरामशीर.
आणि ह्याची किंमत बघू शकतात फक्त 1250 रुपये आहे. आणि ह्याच्यात अडीच फुटाची मूर्ती आरामात बसते. आणि दुसरी गोष्ट, जसं की आपण कोकणात असे छप्परवाले आपले डेकोरेशन्स असतात, त्यांसाठी हे सर्वात बेस्ट आहे.
हा घुमटवाला आहे का बंद आहे वरतून. गोल्याला सुवर्ण मखर नाव दिलेलं आहे. याच्या 2 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. हा फ्लोरासन पॅटर्न आहे, याच्यामध्ये 4 साईज आहे. ही सर्वात मोठी साईज आहे. याच्या हा जवळजवळ 5 फूट उंचीचा आहे आणि याच्यामध्ये 4 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. आणि किती वर्ष वापरा तुम्ही, म्हणजे अगदी सांभाळून जसं आपण वही पुस्तक ठेवतो तसं. आणि हा टणक आहे एकदम, म्हणजे व्यवस्थित राहतो उभा, म्हणजे प्रत्येक डेकोरेशनच असा टणक आहे मजबूत. तिकडे आपण बघितले 2 साईज, ही तिसरी साईज आणि ही छोटी 1 फुटाच्या मूर्तीसाठी 4 साईज मध्ये हा. आणि याची किंमत अगदी 290 रुपये.
तर ह्यामध्ये बघू शकता 4 साईज आहे.
याच्यामध्ये 1 फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
हे बघा, ह्याच्यामध्ये डायमेन्शन दिलेले आहे, किंमत सुद्धा दिलेली आहे. मी तुम्हाला दुसऱ्यांची पण किंमत दाखवतो. तर हे सेकंड नंबर आहे, हे जे डायमेन्शन्स आहे आणि ही ह्याची किंमत आहे. त्यानंतर हा 3 नंबर आहे, ह्याची ही साईज आणि ही किंमत आहे, बघू शकता.
आणि हा 4 फुटाच्या मूर्तीसाठी 5 फुटाचं डेकोरेशन, याची किंमत अगदी 3800 रुपये आहे.
तर अगदी रिझनेबल प्राइस आहेत, बघू शकतात. आणि हे टणक पुट्ट्याचं आहे, त्यामुळे हे तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता.
हा गडकिल्ला आहे, हा पण 5 फूट उंचीला आहे. याच्यामध्ये अगदी ऍडजस्टेबल येतो, तुम्ही छोटा मोठा करू शकता. आता याच्या 4 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. हा सिद्धिविनायकचा छोटी साईज आहे.
जसं आपण मोठा पाहिला होता तसंच ही छोटी साईज आहे.
हा, त्याच्यातला छोटा आहे.
आणि हे जे डायमेन्शन्स आहे,
याच्यामध्ये 4 ते 5 साईज आहे. ही मधली साईज आहे, इकडे ही छोटी साईज आहे.
ही छोटी साईज आहे आणि हे याचे डायमेन्शन आहे.
याच्यामध्ये 1 फुटाची मूर्ती आरामशीर बसते.
हा 1 फुटाचा गणपती खूप सुंदर दिसेल याच्यात बसला की.
हा, हा सूर्यमखर आहे. याला पाठीमागे कपडा दिलेला आहे आम्ही आणि तिन्ही बाजू ओपन आहे तशा. हवा असा तर लावा, नाही तर नका लावू. आपण 1.5 ते 2 फुटाच्या मूर्तीसाठी याच्या 2 साईज आहे.
हा पण मस्त आहे, बघू शकता.
ही गडकिल्ल्याची लहान रचना दाखवलेली, म्हणजे टेबल लहान असेल तर त्यांना अडचण नाही यावी म्हणून ती रचना दाखवलेली छोट्या.
आणि हे बघू शकता, ह्याच्यामध्ये पण 2 साईजेस आहेत, गड किल्ले आणि गड किल्ले 3 वाढीव. हे एक्सटेन्शन करता येतं.
हा, एक्सटेन्शन करता येत.
ओके, तर ह्याची किंमत दिली आहे. परत हे जे बघू शकतात साईजेस सुद्धा दिलेले आहे. म्हणजे एक्सटेन्शन म्हणजे आता खालचा पार्ट फक्त आपला वाढतो ना.
हो, ही सूर्यमखरची दुसरी साईज मोठी. याच्यात 2.5 ते 3 फुटाची मूर्ती बसते. हे बघा, हा अगदी 1 फुटाच्या मूर्तीसाठी 150 रुपयाचा आहे डेकोरेशन.
महल सेट आहे हा, मस्त आहे, बघू शकता, फक्त 150 रुपयामध्ये.
हा, हो, हा वन पीस आहे. हा,
आता इथे आपण जे पाहणार आहे ते सगळे मोठे आहेत ना.
हो, हे गोवर गणपतीसाठी. आणि सोसायटीमध्ये मुलं मधला पॅसेज असतो, त्याच्यामध्ये बरोबर ऍडजस्टेबल असल्यामुळे त्यांना बसवता येतं.
आणि हे बघू शकता, हे जे डायमेन्शन आहे.
होतात का?
त्यानंतर इथे हा एक आहे, बघू शकता.
हा, हा ओपन डेकोरेशन आहे. याच्यामध्ये 2.5 फुटाची मूर्ती तशी आरामशीर बसते. याला सुवर्ण सेट म्हणून नाव दिलेलं आहे आम्ही.
आणि ह्याच्यावर बघू शकता मस्त असं दीपमाळ आहे, त्यानंतर अष्टविनायक आहे त्याच्यावर, खूप छान वाटतंय हे. आणि ह्याची किंमत फक्त 1000 रुपये आहे. त्यानंतर हा एक आपण पाहतोय, हा पण मस्त आहे. हा तर पूर्ण ओपन आहे ना आणि फक्त साईडनं आहे,
हो, याच्यावर छत्री वगैरे लावली तर अजून त्याची शोभा वाढते.
बरोबर.
वरतून.
आणि ह्याची किंमत बघू शकतात फक्त 800 रुपये आहे. आणि ह्याच्यामध्ये आरामात 1.5 फुटाचा 2 फुटाचा गणपती बसेल.
2 फुटाची मूर्ती.
म्हणजे अगदी कमी बजेटमध्ये कोणाला हवं असेल ना तर हे डेकोरेशन बघू शकता, 1000-800 या रेंजमध्ये सुद्धा आहेत. दादा, तुम्ही हेच मकर घेतलायत का?
हो, मी हेच मकर घेतलं आहे आणि हे फोल्डिंगचं आहे. दरवर्षी मी इथूनच मकर घेतो. माझं नाव आहे निखिल जाधव. आम्ही अलिबागला राहतो आणि गेली 16 वर्ष आम्ही इथून मकर घेत आहोत. तर हे आमचं चौथं मकर आहे. प्रत्येक मकर आम्ही 4 वर्ष वापरतो आणि 4 वर्ष वापरून झाल्यावर आम्ही आमच्या नातेवाईकांना देतो. आमचे काही मकर जे जुने आहेत ते अजूनही आमचे नातेवाईक वापरत आहेत.
तर आता आपण हे अलिबागला कसं घेऊन जाणार आहात?
हे पूर्णपणे, हे पहा, हे पूर्णपणे फोल्डिंग असल्यामुळे इझी टू ट्रॅव्हल आहे. आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो.
ओके, लाईट वेट आहे म्हणजे.
लाईट वेट आहे.
आणि बघू शकता हे पूर्णपणे आहे ना फोल्ड होतो, त्यामुळे ना असा एकदम सिम्पल फोल्डमध्ये येतं आणि लाईट वेट आहे, म्हणजे तुम्ही कुठेही हे कॅरी करू शकतात. तर दादा गेले 16 वर्ष हे वापरत आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता किती जेन्युइन रिव्ह्यू आहे दादांकडनं. तर तुम्ही सुद्धा नक्की इथे या आणि छान असे हे मकर खरेदी करा.
हो,
त्यानंतर हा बघू शकता, हा पण मस्त आहे.
हा पण 2.5 फुटाच्या मूर्तीसाठी, 3 फुटाच्या. हा पण घरामध्ये चांगला, म्हणजे कोकण पट्ट्यामध्ये मोठ्या मूर्ती असतात तर त्यांच्यासाठी ही सुविधा आहे आणि याला ते लहान मोठं करू शकतात,
बरोबर. आणि जेव्हा आपण गावाला ट्रॅव्हल करतो तर आपल्याला प्रश्न असतो की आता फायबरचा घेतला, फोमचा घेतला की तो कसं ट्रॅव्हल करणार, कारण त्यांची रुंदी आकारमुळे तो मोठा असतो. पण हे बघू शकतात अगदी आहे ना पातळ येतात आणि इझी टू ट्रॅव्हल आहे, लाईट वेट आहे, म्हणजे झंझट नाही. एकदा घेतलात की आपण एक 5-6 वर्ष आरामात यूज करू शकतात. जर तुम्ही प्रॉपरली त्याला सांभाळून ठेवला तर 10 वर्ष पण काढतात.
सांभाळण्यावर आहे. हा मंडळांसाठीच आहे. हा अगदी 15 फूट उंचीपर्यंत आहे. खाली कॅटरिंगचे टेबल लावले तर त्यांचा स्टेज तयार होतो, म्हणजे कमी खर्च मध्ये ते त्यांचं डेकोरेशन होऊन जातं.
वाव,
आणि हा अगदी 20 ते 25 हजारापर्यंत बसतो, कारण ते पाहिजे तेवढा टेबल कव्हर करू शकतात याच्यामध्ये.
ओके,
आता हा जर आपण दुसरं मटेरियल वापरलं, प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे, तर 2 ते 3 लाख रुपयाला खर्च येतो.
हो आरामात
हा अगदी 25 ते 30 हजारामध्ये उपलब्ध होता आमच्याकडे.
बघू शकता. 25-30 हजारामध्ये जर तुम्हाला मंडपाचं डेकोरेशन हवं असेल ना तर ते सुद्धा आहे आणि अगदी बेस्ट कलेक्शन आहे. बघू शकतात तुम्ही, छान असे पिलर दाखवले आहे, साईडचं बघू शकतात तुम्ही डेकोरेशन. पाठी गणपतीचा बॅकग्राऊंड बघा, अगदी आहे ना त्याला टेम्पल लुक दिलेला आहे आणि खूप मस्त आहे, मोठं आहे एकदम. म्हणजे तुम्ही इथे पुढे पण बघू शकता केवढा स्पेस राहतो आपला गणपती ठेवल्यानंतर सुद्धा. त्यानंतर आपण हे बघू शकतो, ह्याला काय म्हणतात?
हा हवामहलच दाखवलेला रचना. हा कमी बजेटमध्ये ज्यांचं हे आहे त्यांच्यासाठी रचना दाखवलेली आहे. तिथे मंदिर दाखवले सिद्धिविनायकचं, इथे फक्त हवामहल सारख्या जाळ्या दाखवल्या, राजस्थानचं रचना आहे.
खूप मस्त आहे, हे पण बघू शकता, सुंदर रचना केलेली आहे. आणि हे जे पिलर बघू शकता, त्याचं जे कोरीव काम आहे आणि जे दाखवण्याची पद्धत आहे ती बघू शकतात किती मस्त आहे. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक डिझाईन बघू शकतात अगदी क्लिअर आहे. त्यानंतर हा एक छोटा पीस मस्त वाटतोय, त्याचाच छोटा पीस आहे का हा?
हे मॉडेल बनवलेलं आहे. हे नका दाखवू. हे राम मंदिर आहे, पण मंडळांसाठी मोठं बनवलेलं आहे साईज. बाप्पाची स्थापना इथं होते. मंदिराचं आहे बघा, गाभारा खोल आहे त्याचा, ती खोली दाखवलेली आहे. आणि थोडाच लावलेला आहे आम्ही, कारण राम मंदिर खूप मोठं आहे, ओरिजिनल आहे ते.
मोठं आहे, बरोबर.
तर हे त्याचे कटआउट वगैरे दाखवलेले सगळे. याच्यातला पण एक बाहेर गेला आमचा.
ओके, आणि हे आपले बाहेरच्या देशात सुद्धा जातात.
हो, ती पण मंडळ अगदी जगभर जात आहेत आमचे, जे कुरिअर थ्रू जात.
तर आतापर्यंत आपण कुठे कुठे बाहेरगावी पाठवलेत? आणि हे सगळं कुरिअर थ्रू जातात. म्हणजे जर कोणाला बाहेरगावी सुद्धा हवं असेल ना तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला ट्रान्सपोर्ट करून तिथे सुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहेत.
हो, ही जयपूरचीच रचना दाखवलेली आहे. यांचं अजून कमी बजेटमध्ये होतं, अगदी 10,000मध्ये डेकोरेशन होतं मंडळाचं.
ओके, हे बघू शकतात. अगदी कमी बजेट असेल मंडळाचं तर अगदी 10,000 वगैरे, तर त्यांच्यासाठी हा एक ऑप्शन खूप मस्त आहे. बघू शकतात, खूप छान आहे.
आणि हा ऍडजस्टेबल आहे, आपण पाहिजे तसा कव्हर ते करू शकता स्टेज.
हे बघू शकता, हे डायमेन्शन आहेत. मी सर्वांचे डायमेन्शन दाखवतोय तुम्हाला, म्हणजे तुम्ही एक त्याची नोंद घेऊ शकतात आणि त्यानुसार तुम्ही मग डिसाईड करू शकतात की कुठला घ्यायचा आहे. हा पण खूप सुंदर आहे, बघू शकतात.
ही गडकिल्ल्याचीच रचना आहे. तो छोटा बघितला आपण, त्याच्यातला मंडळांसाठी उपलब्ध केलेला आहे आम्ही. याचा अगदी 15 ते 20 फूट उंची करता येते वाढवून.
ओके,
याची पण ऍडजस्टेबल आहे. मध्ये जगदीश्वराचं मंदिर दाखवलेलं आहे, ढाल तोफा वगैरे. इकडे प्रतापगड आहे, इथं सिंधुदुर्ग, म्हणजे किल्ल्यावरती जे काही महाराजांचं हे आहे ठेवा, तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे कलाकृती रूपाने.
खूप सुंदर. हे तर मस्तच आहे, मला हे डेकोरेशन जाम आवडलंय.
हे मावळ्यांचं आम्ही हे केलेले आहे साईडने कटआउट.
हे बघू शकता, साईडला कटआउट लावण्यासाठी हे बघू शकता मावळ्यांचे आहे. हे बघू शकता, इथलं छोटं सुद्धा आहे इथे
तो लहान मुलांसाठी बनवलेला आहे किल्ला.
लहान मुलांसाठी. पण हा सर्वात सुंदर आहे.
हा,
ह्याच्यामध्ये जर गणपती बाप्पा ठेवला ना तर अतिशय सुंदर दिसणार आहेत. पूर्ण शिवाजी महाराजांची जी किल्ल्याबद्दल प्रेम आहे ते दाखवलेलं आहे याच्यामध्ये.
ही पण जयपूरची रचना. हा गोवर गणपतीसाठी आहे, घरगुतीसाठी.
ओके,
मध्ये बाप्पा बसतात, साईडला गोवरचे स्थापना करू शकतात.
म्हणजे ज्यांच्याकडे दोन गवर येतात ना त्यांच्यासाठी सर्वात बेस्ट आहे.
हा
म्हणजे तुम्ही मध्ये जर गणपती ठेवला तर दोन्ही साईडना गवर ठेवू शकतात, मग त्यांची बाळं, असं म्हणजे हा पूर्ण सेटअप त्यांच्यासाठी बेस्ट आहे. आणि ह्याची साईज बघू शकतात इथे दिलेली आहे आणि ह्याची किंमत पण बघू शकता, अगदी 6030 रुपयेच आहे. आणि आपण शिपिंग चार्जेस वेगळे घेतो ना, कुरिअर चार्जेस वेगळे असणार आहेत आपले.
हो, शिपिंग चार्ज. हो
पण अतिशय सुंदर असा हा मकर आहे. गौरी गणपती त्यांच्याकडे येतात त्यांच्यासाठी. त्यानंतर हा एक आहे, ह्यातलाच हा छोटा साईज आहे ना, हे बघू शकतो, ही त्याची छोटी साईज आहे.
हो.
आणि प्रत्येक डेकोरेशन बघू शकतात वेगळं आहे आणि पूर्ण हे आपण फोल्ड करून ठेवू शकतो या टाईपचं डेकोरेशन आहे. ह्याची पण बघू शकतात, इथे आपण साईज दाखवतो आहे आणि किंमत 2600 रुपये आहे. त्यानंतर इथे बघू शकता हे जंगल थीम आहे ना.
हा, हे जंगल सीन आहे. याच्यामध्ये तीन रेंज साईज आहेत आमच्याकडे. ही मधली साईज आहे, इकडे ही मोठी आहे आणि समोर आहे ती लहान आहे.
ओके, आणि ह्यामध्ये लाईट सुद्धा दिलेले बघू शकतात.
लाईटचे वेगळे चार्ज आहे त्याच्यात, घरातले लावू शकता तुम्ही.
ओके ओके, म्हणजे आपल्याला पाहिजे तर आपण आपले चॉईसचे लावू शकतात किंवा हे लावून घेऊ शकतात.
हो, आपलं. हो,
हे बघू शकता, इथे छान असे बघू शकता सगळे प्राणी ठेवलेले आहे. जंगलामध्ये जसं आहे तसं पूर्ण पिक्चरायझेशन केलेलं आहे. इथे बघू शकतात पॅरेट्स दाखवलेले आहे, पिकॉक दाखवलेले आहे, मंकी दाखवलेले आहे.
हा हा
तर हे सर्व गोष्टी ह्यात दाखवल्या आहेत. तर ही मोठी साईज आहे आणि हे ह्याचे डायमेन्शन्स आहेत बघू शकतात. तसंच इथे ही जी आहे ही छोटी साईज आहे, ही मिडल साईज आहे ना, बघू शकतात.
हा, मिडल साईज.
आणि हे ह्याचे डायमेन्शन्स आहेत.
म्हणजे जर आपला गणपती त्या थीम मधला असेल जिथे आपल्याला जंगल थीम किंवा असं नैसर्गिक डेकोरेशन हवं असेल ना, तर हे मस्त आहे. त्यानंतर हा झुला पॅटर्न आहे.
हा झुला पॅटर्न मध्ये दोन साईज आहेत. हा छोटा आहे, इकडचा हा मोठा आहे.
ओके,
आणि झुल्याचं पण वैशिष्ट्य काय, हा कृष्ण जन्माला पण वापरतात, नंतर गणपती बाप्पाला पण वापरतात आणि नवरात्री पण वापरला जातो.
बरोबर. म्हणजे बघू शकतात 3 सण साजरे होतात.
म्हणजे वर्षातले 3 सण साजरे होतात.
आणि ह्याचे डायमेन्शन्स बघू शकतात इथे दिलेले आहे. किंमत पण बघू शकतात 3900. आपल्याला खाली इथे चौरंग ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपण इथे बाप्पा बसू शकतो, कृष्ण जन्मासाठी कृष्णाची मूर्ती बसू शकतो, तसेच आपल्या नवरात्रीमध्ये देवीची.
चौरंग ठेवलेला आहे.
आणि मस्त दिसतो बघू शकतो झोपाळा पॅटर्नमध्ये. आणि ह्यामध्ये मोठी साईज सुद्धा आहे, ही पण मस्त आहे बघू शकतात. त्याच्यामध्ये पाठी ते लाईट लावल्यामुळे ते आणखी छान वाटते बघू शकतात.
हो,
आणि हे ह्याचे डायमेन्शन आहेत.
याला म्हणजे ओपन मध्येच हा, याला नवरंग नाव दिलेलं आहे आम्ही, सगळी रंगांची उधळण याच्यामध्ये. आणि मेन म्हणजे याला हा सुंदर आहे ओपन आणि ऍडजस्टेबल करता येतो. तुम्हाला टेबल मोठा पाहिजे तर याला मागे घ्या, बॅकग्राऊंड होतं.
ओके,
याच्यामध्ये 3 साईज आहेत. याच्यावर ही मोठी साईज आहे, त्याच्यातली ही छोटी आहे 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी, ही 1 फुटाच्या मूर्तीसाठी आहे.
हे बघ, ही छोटी साईज आहे आणि तिथे आपण 1 फुटाची पाहतोय, हे बघू शकतात.
हा
आणि मेन म्हणजे इथे बघू शकता, इथे आलात ना तुम्हाला तर तुम्हाला सर्व डिटेल्स आहे ना इथे लिहिलेले आहेत प्रत्येक डेकोरेशन बरोबर, त्याची प्राइस, त्याचे डायमेन्शन, काय साईजचा गणपती बसेल, सर्व काही.
हो,
तसं आता बघू शकता इथे आहे ना कृष्णा बसवलेला बघू शकतात, किती सुंदर वाटतं या डेकोरेशनमध्ये. जसे आपण ते मोठे दोन पाहिले त्यातलं छोटं आहे.
हा गणेश महल आहे, गणेशाचा दरबारच म्हणूया आपण याला. आणि हा 3D look आहे याच्यामध्ये,
बरोबर,
म्हणजे खोली दाखवलेली, महलला जसे कर्टन वगैरे असतात, समया वगैरे, राजवाड्याची संकल्पना आहे ही.
हे पण खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये हा 3D effect जो येतोय ना ते तुम्ही बघू शकता, त्यामुळे खूप सुंदर वाटतंय बघू शकता आतला पार्ट.
आणि अगदी वन पीस आहे हा, पूर्ण एक पीस आहे हा, फक्त डोम टाकायचा आणि खालून बेस लावायचा.
ओके, आणि हा सर्व एकदम सपाट फ्लॅट होतो, म्हणजे आपण अगदी कुठेही फोल्ड करून ठेवू शकतो.
हो, फ्लॅट होतो.
गादीखाली वगैरे जरी ठेवला तरी तुमचा तो वर्षानुवर्ष टिकणार आहे आणि छान राहणार आहे. हा पॅटर्न कुठला आहे?
हा नवरंगचा आपण 3 साईज आहे.
ओके, तर बघा ही त्याची दुसरी साईज आहे. त्यामध्ये ही एक त्याची छोटी साईज.
आणि हा मयुरासन आहे, याच्यामध्ये 2 साईज आहेत.
ओके,
तिकडे एक समोर येतो मोठी साईज आहे
तो बघा तिथे जो ठेवलेला आहे ना तो मोठी साईज आहे, त्यानंतर ही एक साईज आहे,
आणि ही लहान, याच्यामध्ये 1 ते 1.5 फुटाची मूर्ती आरामशीर बसते. हा तो आपण छोटा मोठं बघितलं त्याचंही छोटा,
त्यानंतर हा एक आहे. आपण जो 3D मध्ये जो मोठा बघितला त्यातलाच हा छोटा साईज आहे. हे ह्याचे डायमेन्शन आहे. मेन म्हणजे सर्व डेकोरेशन अगदी अफोर्डेबल आणि रिझनेबल रेट्समध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर इथे काही आहे ते आपण आता पाहूया.
ते आपण मोठं राम मंदिर बघितलं, त्याच्यातली घरगुती प्रतिकृती आहे राम मंदिराचीच.
हे बघू शकता किती मस्त दाखवलेलं आहे राम मंदिर. ही छोटी साईज आहे.
जशी आपण मोठी साईज पाठीमध्ये बघितली होती, त्याचीच ही छोटी साईज आहे. इथे बघू शकतात, प्रत्येक डिझाईनवर त्याचं वर्क बघू शकतात. हुबेहूब जसं राम मंदिर आहे तसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि हे कॉपर पॅटर्न आहे. याला अष्टविनायक वरती दाखवलंय, सगळे 8 मंदिरं देऊन कळसरमध्ये. आणि जे मंदिरामध्ये ओरिजिनल सज्ज वगैरे असतात तर त्याचे हे
इफेक्ट दिलेला आहे, बघू शकतो.
इफेक्ट दिलेला आहे. सिद्धिविनायकाची मूर्ती साईज आणि हे कॉपर आता बघितलं ना, त्याची मोठी साईज.
हे सिद्धिविनायकचे मग. ओके, बघू शकतो. जो आपण कॉपरमध्ये बघितला वरती अष्टविनायकवाला, ह्याला सज्जा वगैरे आहे, याच्यामध्ये लाइटिंग आहे, बघू शकतात. त्यामुळे किती सुंदर वाटतंय. आणि हे याचे डायमेन्शन आहेत, तसंच रेट आहेत. तर अशा प्रकारे हे संपूर्ण डेकोरेशनचं प्रदर्शन मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर खूप सुंदर सुंदर आणि मस्त असे डेकोरेशन ते आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत.
हा, मी आता सगळं प्रदर्शन तुम्हाला फिरून दाखवलेलं आहे, साईज, डिझाईन्स. तर आपलं हे यावर्षी 25वां वर्ष आहे चालू आहे. तर आणि हे इको फ्रेंडली मखरांचं 25वां वर्ष आहे. तर आपण ह्या वर्षीचा गणेश उत्सव इको फ्रेंडली म्हणून साजरा करूया, जेणेकरून आपल्या पर्यावरणाला पण एक थोडासा हातभार लागेल. सगळ्यांनी इथे या, प्रदर्शनाला आमच्या भेट द्या आणि इथेच खरेदी करा मखर. तुम्ही जो काही आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण आहे ना तुम्हाला प्रभा कुटीरमध्ये उत्सवी.नेटचं जे प्रदर्शन लागलेलं आहे मखरचं, ते आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. इथे सर्व मखर जे आहे ते इको फ्रेंडली आहे, बेस्ट टू यूज आहे आणि इझी टू ट्रॅव्हल, त्याचबरोबर लाईट वेट आहे. तर हे सर्व गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहे. तर तुम्ही अवश्य इथे या, भेट द्या. तसंच माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग आता भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.